अमावस्या प्रत्येक महिन्याला येते, परंतु एकोणीस नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबरला येणारी ही अमावस्या खूप खास असणार आहे. या दिवशी एक नक्षत्र घडत आहे, विशाखा नक्षत्र, आणि यानंतर अमावस्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. आता या अमावस्येला जर तुम्ही छोटासा जरी उपाय केला तर तुमच्या जीवनात तुम्ही उन्नती कराल, प्रगती कराल आणि तुमच्या आयुष्यात येणारे प्रत्येक अडथळे, कोणतेही अडथळे असू दे, ते दूर होतील. नमस्कार, मी प्रियांका आपल्या सर्वांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मित्रमैत्रिणींनो, वीस तारीखला गुरुवार आहे आणि एकोणीस नोव्हेंबरला अमावस्या चालू होत आहे. एकोणीस नोव्हेंबरला बुधवारी सकाळी नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि ही अमावस्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी बारा वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. तर ही अमावस्या अर्धा दिवस बुधवारी असणार आहे, अर्धा दिवस गुरुवारी असणार आहे. तर ही अमावस्या खूप खास आहे, इम्पॉर्टंट आहे आणि या दिवशी तुम्ही छोटे छोटे उपाय करा. तुमच्या आयुष्यात येणारे जे काही अडथळे आहेत, जे काही समस्या आहेत ते दूर होण्यासाठी तुम्हाला एक प्रकारे योग्य मार्ग सापडणार आहे. तर काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला महत्त्वाचा उपाय, एक स्पेशल रेमेडी घेऊन आलेली आहे, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी तुम्ही छोटे छोटे उपाय काय करू शकता तेही सांगते. तर या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान वगैरे करा, त्याच्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. त्यानंतर जर घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर पिंपळ वृक्षाला तुम्ही कच्चे दूध अर्पण करा. त्यानंतर संध्याकाळी, बुधवारी संध्याकाळी तुम्ही या पिंपळ वृक्षाखाली एक मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्ही पिठापासून दिवा तयार केला असेल तर तो दिवा तिथे लावा आणि तिथे नमस्कार करा. त्यानंतर या दिवशी तुम्ही दान करा, अन्न गरजू व्यक्तींना दान दान करायचं आहे. गाय, कुत्रा, कावळा यांना तुम्ही पोळी भाजी खाऊ घाला. तसेच गरजूंना कपडे दान करा. पितरांसाठी तुम्ही पिंडदान करू शकता, श्राद्ध, तर्पण या विधी करू शकता. तर हे छोटे छोटे विधी असतात जे अमावस्येला केलेच पाहिजे, तर ते तुम्हाला माहितीच असेल. जर नाही माहिती तर या व्हिडिओद्वारे तुम्ही करू शकता. तर आता मी तुम्हाला महत्त्वाचा उपाय सांगते. तर बघा, अमावस्या आणि पौर्णिमा या कालावधीमध्ये पंधरा दिवसाचा जो कालावधी आहे, शुक्ल पक्ष असं म्हटलं जातं आणि हा खूप शुभ काळ असतो. या पंधरा दिवसाचा काळ हा शुभ असतो. या दिवशी जर तुम्ही कोणते शुभ कार्य केलं, कोणतेही शुभ कार्य केलं तर ते तुमचं सफल होणार आहे. तुम्ही या कालावधीमध्ये म्हणजे बघा, अमावस्यानंतर चंद्र हा थोडा थोडा दिसायला सुरुवात होतो आणि तो पौर्णिमापर्यंत पूर्ण चंद्र दिसतो. तर हा पूर्ण चंद्र पौर्णिमेला दिसतो आणि शुक्ल पक्षामध्ये जर तुम्ही हा उपाय केला, कारण हा जो वेळ आहे, हा जो टाइम पिरियड आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे, खूप शुभ असतो. आणि या शुभ काळामध्ये तुम्ही जर हे जे सांगितलेले उपाय केले तर तुमच्या आयुष्यात कोणतीही तुमची इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी म्हणजे ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तर हा जो शुक्ल पक्षाचा काळ आहे तो काळ तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर अमावस्या एकोणीस तारीखला आहे बुधवारी. आता बुधवारी तुम्ही हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, गुरुवारी करू शकत नाही. गुरुवारी दुपारी बारापर्यंत, सव्वा बारापर्यंत अमावस्या आहे, पण हा उपाय आहे तो संध्याकाळी करायचा. त्यामुळे हा बुधवारी तुम्हाला उपाय संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला काय करायचे पहा, तुम्हाला एक व्हाईट पेपर घ्यायचा आहे आणि व्हाईट पेपर त्याचबरोबर थोडीशी माती घ्यायची आहे आणि माती आणि एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. पिठाचा दिवा तयार करू शकता किंवा तुमच्याकडे मातीचा दिवा असेल तो सुद्धा घेतला तरी चालेल. आता हा जो उपाय आहे हा स्पेशल उपाय आहे तुमची कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी. तर हा उपाय तुम्ही घरामध्ये कोणत्या दिशेला करायचा आहे, दक्षिण दिशेला, साऊथ दिशेला करायचा आहे. आता जर तुम्हाला दिशा माहीत नसेल की मला दिशा कळत नाही, पूर्व कुठे पश्चिम कुठे काहीच कळत नाही, तर तुम्ही काय करा, तुमच्या मोबाईलमध्ये कंपास ॲप असतो त्याच्यामध्ये तुम्ही दिशा ओळखू शकता. आणि जर नाहीच तुम्हाला समजत असेल तर तुम्ही कोणत्याही दिशेला हा दिवा लावू शकता, हा उपाय करू शकता. तर काय करायचंय बघा, रात्री संध्याकाळी साडेसहा साडेसातच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी माती घ्या. जर कुंडीमध्ये माती असेल तुमच्या घरामध्ये तर कुंडीतली माती घेतली तरी चालेल. थोडीशी माती घ्या. त्याचबरोबर तुम्हाला एक व्हाईट पेपर लागणार आहे. पेपरवरती माती घ्या, माती ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ थोड्या प्रमाणात घ्यायचे आहेत, त्याचबरोबर थोडीशी साखर घ्यायची आहे. हे सगळं मिक्स करायचे. पेपरमध्ये माती, काळे तीळ आणि साखर, एक चमचा साखर मिक्स करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला दिवा लागणार आहे, मातीचा किंवा पिठापासून कणकेचा जो आट्याचा दिवा असतो तो तयार करायचा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला लांब वात ठेवायची आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला कोणतं तेल वापरायचं आहे, मोहरीचं तेल. मोहरीचं तेल त्यामध्ये ठेवा आणि त्यामध्ये लांब वात ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक फुलवाली म्हणजे ज्याचं फुल पूर्ण आहे अशी एक लवंग, अख्खी लवंग घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक हिरवी वेलची घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य, एक हिरवी वेलची आणि एक लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि सगळं साहित्य घेऊन तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला, घरामध्ये आतमध्ये दक्षिण दिशेला घेऊन जायचंय. आता दक्षिण दिशेला जवळ गेल्यानंतर तिथे तुम्हाला तो पेपर ठेवून द्यायचा आहे. पेपरच्याच बाजूला तो दिवा ठेवायचा आहे. पेपरवरती ते सगळं साहित्य एकत्र केलेलं आहे. माती, साखर आणि काळे तीळ हे जे साहित्य आपण एकत्र केले वस्तू, त्या एकत्र करून त्या पेपरवर ठेवायचं, त्याच्या बाजूला तो दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करा.
प्रज्वलित केल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला मी हे जे स्विच वर्ड सांगत आहे ते तुम्हाला बोलायचे आहे. मनातल्या मनात ते चॅन्टिंग करायचे आहे. शांतपणे डोकं शांत ठेवा, कोणतेही मनात विचार आणू नका. फक्त मनातल्या मनात तुम्हाला तो दिवा लावल्यानंतर चॅन्टिंग करायचं. जे स्विच वर्ड्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे जादुई शब्द आहेत, त्यामुळे तुमचं अख्खं आयुष्य बदलणार आहे. तर बघा, तुम्हाला हे शब्द बोलायचे आहेत. Divine magic begin now, divine magic begin now, divine magic begin now. असं सतत तुम्हाला एक मिनटं, दोन मिनटं, जेवढं जमेल तेवढं मिनटं बोला. किंवा जर तुम्ही जपमाळेवर एकशे आठ वेळा बोलत असाल तर जपमाळेवरती बोला, किंवा तुम्हाला जेवढं जमेल तितका वेळ तुम्ही हा चॅन्टिंग सतत करायचा आहे. आता हे केल्यानंतर, हे स्विच वर्ड्स बोलल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथेच बसून जो तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे त्या दिव्याच्या वातीमध्ये फोकस करायचा आहे आणि त्या दिव्याच्या वातीमध्ये बघून तुम्हाला मनामध्ये तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशनमध्ये बोलायचं आहे. तुम्हाला बोलायचं आहे की जर तुमच्या मुलीचं लग्न जमत नसेल, मुलीला पर्सेंटेज कमी मिळाले असतील, परीक्षेत पास व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, किंवा तुम्हाला स्वतःचं घर तयार करायचं आहे, बनवायचं आहे, किंवा तुम्हाला गाडी घ्यायची आहे, किंवा तुमचं आरोग्य सुधारत नाही आहे, आरोग्य चांगलं ठेवायचं आहे, किंवा तुमचं कोणतंही कार्य जे ज्याच्यामध्ये अडथळे येतात ते तुम्हाला पॉझिटिव्हमध्ये बोलायचं. म्हणजे असं बोलायचं की आता माझं भाग्य चमकत आहे, माझं नशीब चमकत आहे, किंवा असं बोलू शकता की माझ्या मुलीचं लग्न जमलं आहे, माझ्या मुलीला नाईंटी फाय पर्सेंटेज मिळालेले आहेत, माझा मुलगा पास झालेला आहे, तो आय टीमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, किंवा तुम्ही असं बोलू शकता की माझं आरोग्य सुधारत आहे, माझं आरोग्य खूप चांगलं आहे, मी खूप खुश आहे, माझं प्रत्येक काम पूर्ण होत जात आहे, मला चहूबाजूंनी पैसे मिळत आहेत, माझ्या बँकेत एवढे एवढे पैसे आहेत, ती रक्कम तुम्ही बोलू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सगळं पॉझिटिव्ह बोलायचं आहे. आणि ते केल्यानंतर, सगळं झाल्यानंतर तुम्हाला लास्ट मोमेंटला पितरांचे स्मरण करायचं आहे. आपले जे कोणी पितर आहेत त्यांचे स्मरण, हात जोडून स्मरण करा आणि बोलायचं आहे मनातल्या मनात की जे पण माझे माझ्या कुटुंबाचे पितर आहेत, पूर्वज आहेत, त्यांचे मी मनापासून हात जोडून माफी मागते, त्यांची मी मनापासून हात जोडून माफी मागते, माझ्या कुटुंबातर्फे सुद्धा मी माफी मागते आणि आमच्याकडून कळत नकळत ज्या काही चुका झाल्या असतील त्यासाठी मी क्षमा मागते आणि आमच्यावरती, माझ्या कुटुंबावरती तुमचे आशीर्वाद असेच कायमस्वरूपी राहू दे, असं कायम ठेवा, आशीर्वाद कायम ठेवा, असं तुम्हाला तिथे हात जोडून प्रार्थना करायची आहे आपल्या पितरांसाठी. तर बघा, आणि थोडा वेळ ते झाल्यानंतर तिथे थोडा वेळ बसा आणि त्या दिव्याकडे फोकस करा आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहे ते तिथे तुम्हाला सतत बोलायचं आहे. तर हा अगदी साधा सोपा उपाय आहे.
ते झाल्यानंतर तो दिवा प्रज्वलित पूर्ण झाल्यानंतर दिवा विझला की संध्याकाळी काहीच तिथे तुम्हाला परत जायचं नाही, काहीच करायचं नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी काय करायचं आहे, सकाळी तुम्ही आंघोळ वगैरे झाल्यानंतर तो दिवा जो पिठाचा तुम्ही केलेला होता, जर मातीचा असेल तर तुम्ही तो स्वच्छ करून परत वापरू शकता. पिठाचा असेल तर तुम्ही तो बाहेर मातीमध्ये थोडासा खड्डा करा आणि त्यामध्ये पुरून ठेवा किंवा त्याच पिठाचे छोटे छोटे गोळे करा आणि पाण्यामध्ये टाका, म्हणजे मासे वगैरे खाऊ शकतील, तर तसं करू शकता. आणि पिंपळ वृक्ष असेल तर तिथे तुम्ही तो दिवा ठेवून देऊ शकता. जर मातीचा असेल तर मातीचा दिवा तुम्ही घरात परत वापरू शकता. आणि जे काही त्यामध्ये साहित्य आहे, पेपरवरती माती, साखर आणि काळे तीळ आणि लवंग, दिव्यातील लवंग आणि वेलची जर असेल तर ती सगळी एकत्र करा आणि ती सगळं साहित्य तुम्ही बाहेर मातीमध्ये उघड्या जागेवरती ठेवून देऊ शकता. आणि तो पेपर आहे तो पेपर तुम्ही चांगला क्रश करा, फोल्ड करा आणि तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता किंवा बाहेर कुठेही फेकून देऊ शकता. तर अशा प्रकारे एवढंच तुम्हाला उपाय करायचा आहे. स्पेशली तुम्हाला पितरांची या दिवशी माफी मागायची आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यांच्यासाठी सगळं म्हणजे जे काही तुम्ही नळ कळत नकळत जे काही चुका केल्या त्यासाठी क्षमा मागायची आहे. तर हा अगदी प्रभावी उपाय उपाय आहे, तुम्ही करून बघा. तुम्हाला हा उपाय विश्वासाने करायचा आहे, मनापासून करायचा आहे. मनामध्ये एक दृढ निश्चय करा की हा उपाय केल्यानंतर खरंच माझ्यावरती देवाची कृपा होणार आहे. असं देवावरती सगळं सोडा, युनिव्हर्स सगळं युनिव्हर्सवरती सगळं सोडा आणि हा उपाय करा. तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ होईल. कारण हा जो उपाय आहे तो शुक्ल पक्षामध्ये जर तुम्ही केलात, अमावस्या संपताना हा उपाय केला ना, तर नक्की तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. तर हा कोणीही उपाय करू शकतो. घरामध्ये जर मेन व्यक्ती आहे त्याने केला तरी चालेल, मुलीने केला तरी चालेल, कोणीही हा उपाय करू शकतो. आणि हा उपाय तुम्ही करायचाच आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही गुप्त दान सुद्धा करू शकता. कोणाला काही मेडिकल इश्यू असेल, त्याच्याकडे पेश पैसे नसतील तर त्याला तुम्ही गुप्तपणे मदत करू शकता. त्याचबरोबर थंडीचं वातावरण आहे तर तुम्ही एखाद्याला ब्लँकेट देऊ शकता. गरजूंना तुम्ही अशा प्रकारे कळत नकळत गुपचूपपणे मदत करायची आहे, न कोणालाही सांगता. तर हा खूप त्याचा बेस्ट रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे या यावेळी जर तुम्ही अशा पद्धतीने एखाद्याला मदत केली तर. तर हा उपाय अगदी साधा सोपा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला उपाय आवडला तर नक्की हा व्हिडिओला या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील आणि कोणतेही तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतील, जर त्यावरती काही उपाय पाहिजे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे मी उपाय सांगितले, तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.